सर्वांना नमस्कार. आज आपण भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्याबद्दल माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करा. राजीव गांधी यांचा जन्म मुंबई येथे 20 ऑगस्ट 1944 रोजी झाला. आजोबा पंडित जवाहरलाल नेहरू, वडील फिरोज गांधी, आई इंदिरा गांधी. छोटा राजीव वडिलांच्या बरोबर महात्मा गांधीजींच्या साबरमती आश्रमात जात असे. महात्मा गांधींना आपल्याबरोबर खेळावयास लावत असे. 14 डिसेंबर 1946 रोजी राजीवला भाऊ झाला. त्याचे नाव संजय ठेवण्यात आले. 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर पंडित नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान झाले. पण त्यांची पत्नी कमला हयात नव्हत्या. पंडितजींबरोबर राहण्यासाठी लखनौहून इंदिरा, फिरोज, राजीव, संजय हे दिल्लीला आले. त्यावेळी राजीव गांधींच्या शिक्षणास सुरुवात झाली. ते पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी शिवनिकेतनमध्ये शिक्षण घेऊ लागले. त्यानंतर त्यांना डेहराडून बेलहॅम विद्यालयात शिकण्यासाठी घातले. डेहराडून येथील शिक्षण पूर्ण झाल्यावर पुढील उच्च शिक्षणासाठी राजीव गांधींना इंग्लंडला पाठविले. चलनविषयक बंधनामुळे त्यांना खर्चासाठी पुरेसे पैसे पाठवण्यात येत नव्हते. त्यामुळे राजीव गांधी कधी फॅक्टरीत काम करत तर कधी आईस्क्रीम विकत त्यातून मिळणाऱ्या पैशातून आपल्या गरजा भागवित होते. तेथील वास्तव्यात इटालियन सोनियाजींशी मैत्री जमली व पुढे त्यांचा विवाह झाला. राजीव यांनी इंग्लंडमधील शिक्षण पूर्ण केले. भारतात परत आल्यावर वैमानिकांचे शिक्षण घेतले. ते इंडियन एअरलाइन्समध्ये वैमानिकाची नोकरी करत होते. राजीव गांधी यांनी काँग्रेस पक्षाचे सदस्यत्व स्वीकारले व सरचिटणीसपद सांभाळले. इंदिराजी पंतप्रधान असताना त्यांचा छोटा मुलगा संजय हा विमान अपघातात मृत्यू पावला. तेव्हा राजकारणात आईला मदत करण्यासाठी अमेठी लोकसभेची निवडणूक जिंकून राजीव गांधी हे खासदार झाले. इंदिराजींचा दुर्दैवी अंत झाल्यानंतर राजीव गांधी हे पंतप्रधान व काँग्रेसचे अध्यक्ष झाले. 21व्या शतकात समर्थपणे देशाची प्रगती साधली पाहिजे म्हणून त्यांनी काही ठोस पावले उचलली. ते रोज 18 ते 20 तास काम करत होते. शासन यंत्रणेमार्फत अनेक कामे पूर्ण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. विशेषतः भारतात अद्ययावत तंत्रज्ञान आणण्याचे संपूर्ण श्रेय राजीव गांधींना जाते. देशकार्याला त्यांनी वाहून घेतले होते. राजीव गांधी यांचा मुलगा राहुल यांनाही बालपणापासून राजकारणाचे बाळकडू मिळाले. 1991च्या एप्रिलमधील होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करण्यासाठी ते श्रीपेरानबुदूर येथे सभेत भाषण करण्यासाठी गेले असता बॉम्बस्फोट होऊन त्यात त्यांचा अंत झाला. आधुनिक भारताचे निर्माते, दूरदृष्टी असलेला नेता म्हणून राजीव गांधींना ओळखले जाते. त्यांचा मृत्यू 21 मे 1991 रोजी झाला. धन्यवाद.